News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. चक्क पत्नीनेच पतीच्या खुनाची सुपारी दिल्याची घटना कोथुळ येथे घडली आहे. योगेश सुभाष शेळके असं मयत व्यक्तीचं नाव असून आरती योगेश शेळके असं मुख्य आरोपी पत्नीचं नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली असून अनैतिक संबंधातून हा खून झाल्याचं समजलं जात आहे. केलेल्या तपासात सुरुवातीला आरोपी पत्नीसह इतर सहा जणांनी पोलिसांची दिशाभूल केल्याचा प्रयत्न केला, परंतु तपासाअंती या पत्नीसह मैताच्या सहा मित्रांनीच मिळून हा खून केल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं या आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. आरती योगेश शेळके आणि रोहित साहेबराव लाटे हे मुख्य आरोपी असून शोयब मोहम्मद बादशहा, विराज सतीश गाडे, आयुष शंभूसिंह, पृथ्वीराज अनिल साळवे अशी बाकी आरोपींची नावं असून त्यांच्यावर बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास बेलवंडी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
बेलवंडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकोणतीस तारखेला रात्री दोन ते अडीच वाजेच्या सुमारास योगेश शेळके या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आलेला होता. त्याबाबत त्याची पत्नी आरती योगेश शेळके यांनी फिर्याद दिल्या दिल्यावरून बेलवंडी पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्हा संवेदनक्षम असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला पण समांतर तपास सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे पी एस I Dhakrao आणि एल सी बीची टीम तपास करत होती. तपासामध्ये घटनास्थळाला भेट दिल्यानंतर विविध साक्षीदार तपासले गेले, परंतु तांत्रिक पुरावा कुठलाही मिळून येत नव्हता. त्यानंतरही सतत टीमने प्रयत्न करून रोहित साहेबराव लाटे या तिच्या प्रियकराला पुणे येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याला विचारपूस करता त्याने आणि आरती या दोघांनी दीड लाख रुपयाची सुपारी देऊन या युवकाचा खून केलेला आहे. त्यामध्ये अनिल धडे, पृथ्वीराज साळवे, धीरज गाढे, शोयब बादशाह, आयुष सिंग अशा अजून सहा जणांचा याच्यामध्ये समावेश दिसून आलेला आहे. सदर आरोपितांनी मोटरसायकलवरती येऊन हा खून केलेला आहे. वरील सर्व आरोपितांना तसेच या गुन्ह्यातील फिर्यादी आरती शेळके यांना पण गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.